Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबई महापालिकेसाठी तिकिटावरून आता खडाजंगी व्हायला सुरुवात झाली. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांमध्ये सुद्धा काही जागांवरून आपापसातच लढाई सुरू असल्याचं दिसून आले. बीएमसीच्या वॉर्ड क्रमांक 95च्या उमेदवारीवरून anil parab आणि varun sardesai यांच्यामध्ये मतभेद झाल्याचं समोर आलं. anil parab हे संतापात बैठकीवरून उठून गेल्याचंही कळलं. मातोश्रीवर ही बैठक झाली. याच बैठकीमध्ये नाराजी नाट्य रंगल्याची चर्चा झाली. वॉर्ड क्रमांक 95ची उमेदवारी कुणाला द्यायची यावरून परब आणि सरदेसाई आमनेसामने आले. अखेर वॉर्ड क्रमांक 95ची उमेदवारी हरिशास्त्री यांना जाहीर करण्यात आली. हरिशास्त्री हे श्रीकांत सरमळकर यांचे जावई. श्रीकांत सरमळकर हे बाळासाहेब ठाकरेंचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जायचे. श्रीकांत सरमळकर यांचे पुत्र कुणाल सरमळकर हे एकनाथ शिंदेच्या सोबत आहेत. त्यामुळं श्रीकांत सरमळकरांचे जावई हरिशास्त्री यांना हे तिकीट देण्याला परब यांचा विरोध होता. मात्र अखेर सरदेसाई यांनी बाजी मारली आणि हे तिकीट हरिशास्त्री यांना मिळाले. दरम्यान हे तिकीट मिळाल्यानंतर हरिशास्त्री यांनी जोरदार सेलिब्रेशन केले. मातोश्रीवर नेमकं काय झालं होतं या संदर्भात varun sardesai यांना माध्यमांनी जेव्हा विचारलं त्यावेळेस त्यांनी काय सांगितलंय ते सुद्धा ऐका.
परब आणि तुमच्या आणि नावा मतभेद झालेले असं सुद्धा.
anil parab आणि श्रीकांत
लेट नाईट बैठकीमध्ये.
बघा कसं आहे माहिती आहे, मीडियाला सुद्धा दररोज नवीन नवीन मसालेदार बातम्यांची सवय असते, आवडते सुद्धा.
नाही, पण यात तथ्य आहे का?
आता शेवटी एबी फॉर्म भरण्याचे दिवस म्हटल्यानंतर हे अजून जोरजोरात चालणार. काल रात्री 3-3:30 वाजेपर्यंत स्वतः उद्धव साहेबांनी सगळे एबी फॉर्म वाटले. काल वाटलेले एबी फॉर्म आज माझ्या विधानसभेतले मी सबमिट सुद्धा करून आलो. त्यामुळे आज anil parab साहेब हे उरलेल्या विभागातले त्याचे काही निर्णय जे बाकी आहेत ते निर्णय घेत आहेत. या संपूर्ण जागा वाटप असेल किंवा हे असेल यामध्ये त्यांच्यावर काही जबाबदारी होती, काही जबाबदारी माझ्यावर होती. आणि हे असं सगळं नवीन नवीन आम्ही सुद्धा टीव्हीवर बघतो, हसतो आणि पुढे जातो.
पण यात तथ्य आहे का?
पण मग
काही तथ्य?
वरुणजी, वरुणजी शेवटच्या क्षण.
वरुणजी, एकंदर पाहिलं गेलं तर काल त्या दिवशी पण लोक म्हणले की काही जागा रिप्लेस होऊ शकते, काही जागा अजून चेंजेस होऊ शकतात, ते होऊ शकतात का अजून? तेच बोला तुम्ही इकडे आलेलात का?
नाही नाही नाही, काही अजिबात नाही. राजसाहेबांनी बोलवलं होतं. राजसाहेबांनी जसा निरोप दिला, निरोप दिल्यामुळे त्यांनी बोलवलं म्हणून मी आलो.